आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शाळांना मिळणाऱ्या निधीच्या संदर्भातला आहे. एका जिल्ह्यामध्ये शाळांना किती कोटी रुपयाचा निधी मिळणार आहे त्याची एक महत्त्वाची बातमी आज आपण दैनिक लोकमतच्या सौजन्याने जाणून घेणार आहोत. महाराष्ट्रातल्या अग्रगण्य असणाऱ्या या वृत्तपत्रामध्ये आलेली ही एक महत्त्वाची बातमी सतरा मे दोन हजार चोवीसची आहे. हॅलो गोंदिया या लोकमतच्या आवृत्तीमध्ये पान क्रमांक एक वर ही महत्त्वाची बातमी शाळांसाठी तेवढीच महत्त्वाची आहे. सदतीस कोटी साठ लाख रुपयांचा निधी हा गोंदिया जिल्ह्यातल्या शाळांना मिळणार आहे. अर्थात या राज्यातल्या अनेक जिल्ह्यांना अशा प्रकारचा निधी हा मिळू शकतो. तत्पूर्वी आपण गोंदिया जिल्ह्यातली ही बातमी शाळांच्या संदर्भात नेमकी कोणती माहिती देते ते जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या माध्यमातून करतो आहे. सदतीस कोटी साठ लाखाचा निधी मिळणार आणि वीस शाळा हायटेक होणार असं या बातमीचं शीर्षक आहे. पीएम श्री योजनेतून होणार कल्याण, पाच वर्षात मिळणार प्रत्येक शाळेला एक कोटी अठ्ठ्याऐंशी लाख. या बातमीत काय म्हटलं ते आपण जाणून घेऊया. श्री नरेश रहिले सरांनी ही बातमी लोकमत न्यूज नेटवर्क गोंदिया येथून लिहिलेली आहे. केंद्रीय विद्यालय आणि नवोदय विद्यालयाच्या धर्तीवर जिल्हा परिषदेच्या शाळा गुणवत्ता भौतिक सुविधेतही सर्वोत्कृष्ट व्हाव्यात यासाठी केंद्र सरकारने देशभरात पंधरा हजाराहून अधिक शाळा उच्च दर्जाची गुणात्मक शिक्षण देणाऱ्या हायटेक शाळा म्हणून विकसित करण्यास सुरुवात केली आहे. यात गोंदिया जिल्ह्यातील पात्र वीस शाळांचा समावेश असून त्या शाळांवर सदतीस कोटी साठ लाख रुपये खर्च करण्यात येणार आहे. पीएम श्री योजनेअंतर्गत शाळेचा सर्वांगीण विकास करण्यासाठी एका शाळेवर एक कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपयांचा निधी पाच वर्षात खर्च करण्यात येईल. जिल्ह्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमध्ये शिक्षण विभागाने प्रत्येक शनिवारी दप्तरमुक्त शाळा हा नाविन्यपूर्ण उपक्रम राबविण्यास सुरुवात केली. विद्यार्थ्यांच्या दप्तराचे ओझे कमी करण्यासाठी व भविष्यात विद्यार्थ्यांना पाठदुखीचा त्रास होऊ नये म्हणून हा दप्तरविरहित दिन आठवड्यातून एक दिवस शनिवारी साजरा करण्यात येत आहे. जिल्हा परिषद विभाग प्रमुखांनी शाळेत भेट देत विद्यार्थ्यांशी हितगुज करायला सुरुवात केली. पाठ्यपुस्तक व दप्तरातील साहित्याच्या पलीकडे जाऊन त्यांना शाळेत, शाळेच्या परिसरातील उपलब्ध साधनसामुग्रीमधूनही विविध विषयातील ज्ञान अवगत करता यावे याकरिता आठवड्यातून एकदा दप्तरांच्या ओझ्यापासून मुक्तता करण्यात आली आहे. कला, क्रीडा, संगीत, कार्यानुभव या विषयांना प्राधान्य देण्यात यावे.
शैक्षणिक साहित्य निर्मिती, परिपाठ, योगासने, कवायत, वाचन कार्डद्वारा प्रकट वाचन, वैयक्तिक, सामूहिक, मराठी, इंग्रजी, हिंदी कविता गायन, विविध खेळांच्या स्पर्धा, नृत्य स्पर्धा, सामान्य ज्ञान यावर मार्गदर्शन करण्यात येते. जिल्ह्यात वीस शाळांना हायटेक करण्यात येत आहे. या अनुषंगाने काही छोटे आणि महत्त्वाचे मुद्देही आहेत, तेही आपण या ठिकाणी जाणून घेऊया. महत्त्वाचं म्हणजे माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद गोंदिया आदरणीय श्री सुधीर महामुनी सरांनी काय म्हटलं ते आपण जाणून घेऊया. पीएम श्री योजनेअंतर्गत गोंदिया जिल्ह्यातील वीस शाळा पात्र आहेत. शाळांच्या गरजेनुसार ती रक्कम शाळा व्यवस्थापन समितीच्या खात्यात केंद्र सरकारने वळती केली आहे. या योजनेअंतर्गत भौतिक सुविधांपासून शैक्षणिक गुणवत्तेवर अधिक भर दिला जाणार आहे. या पैशातून काय केलं जाणार तेही लक्षात घ्या. पीएम श्री योजनेतून स्मार्ट क्लास, स्मार्ट शोध प्रयोगशाळा उभारण्यात येतील. मुलांसाठी आधुनिक संगणक लॅब राहणार आहे. मुलांच्या आवडीनुसार त्यांच्या गुणवत्ता वाढीला प्रोत्साहन दिले जाणार आहे. या शाळांना आधुनिक तंत्रज्ञान, स्मार्ट शिक्षण, पहिली ते बारावीतील विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या प्रयोगशाळेतून निगराणीत ठेवून त्यांना सर्व गुण शिकवले जाणार आहेत. पुस्तकांबरोबरच प्रयोगशाळा ही विद्यार्थ्यांना दिली जाणार आहे. अशा प्रकारची अत्यंत महत्त्वाची अशी बातमी आहे आणि त्या अनुषंगाने महत्त्वाचे मुद्देही आपल्याला या बातमीत दिसत आहे. आपण ही बातमी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.